सध्या राज्यभर दोघे ठाकरे बंधू कधी एकत्र येत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मनसे आणि ठाकरे सेना गटाच्या पदाधिकाऱ्यांना जसे वेध लागले तसेच सामान्य नागरिकांनाही ठाकरे बंधू एकत्र येण्याचे वेध लागले आहेत. गणपती मंडळांच्या देखाव्यातून अनेक सामाजिक, धार्मिक आणि राजकीय आशयाचे देखावे होत असतात. यावेळी मंडळाच्या देखाव्यातून हा हॉट टॉपिक कसा वगळला जाईल? वसईच्या समर्थ सांस्कृतिक सेवा प्रतिष्ठानने यावेळी दोन्ही ठाकरे बंधूंचे बॅनर लावून गणपती बाप्पाकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याची प्रार्थना केली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठीच्या अस्तित्वासाठी ठाकरे बंधू एकत्र या असं आवाहन या मंडळानं केलंय. या मंडळाचं यंदाचं 22वं वर्ष आहे. त्रिशक्ती रूपात गणपतीची भव्य आणि सुबक मूर्ती आणण्यात आली आहे.
समर्थ सांस्कृतिक सेवा प्रतिष्ठानला आज 22 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 22 वर्षामध्ये वेगवेगळे मंडळामार्फत सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. कॅन्सरसारख्या दुर्ध आजारावरती 100 लोकांची चाचणी केलेली आणि ते सर्व पैसे मंडळाने भरलेले आहेत. वर्षभर वृक्षारोपण, ब्लड कॅम्प, मेडिकल कॅम्प असे वेगवेगळे उपक्रम ह्या माध्यमातून राबवले जातात. फक्त गणपती हा उत्सव साजरा न करता लोकोपयोगी जे उपक्रम आहेत त्या उपक्रमाचे ह्या मंडळामार्फत राबवून लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न ह्या मंडळाच्या माध्यमातून चालू असतो. यावर्षी जी आमची थीम आहे ती त्रिशक्तीची थीम आहे आणि आपण जर गणपती बाप्पाकडे बघितलं तर गणपती बाप्पा हातामध्ये वीणा घेऊन आहे, म्हणजे सरस्वती त्यांच्या रूपाने आहे, वरती अंबाबाई आहे आणि बाजूला कमळ आहे आणि राजहंस आहे, म्हणजे हे आपल्या लक्ष्मीचे वाहन आहेत. त्यामुळे आम्ही त्रिशक्तीचं थीम ठेवलेली होती आणि आज यावर्षी आम्ही गणपती बाप्पाला एकच नवस केला, कारण हा वसई तालुक्यातील एक मोठा मंडळ आहे आणि एक वसईचा गजराज हे नवसाला पावणारा असा प्रसिद्ध आहे. त्यामुळे आम्ही सर्व मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ठरवलं की आज जी महाराष्ट्रामध्ये जर वेगवेगळ्या ठिकाणी जर बघितलं तर मराठीची गलचेपी होत चाललेली आहे आणि त्याबाबत मराठीच्या याच्यावर राजकारण खूप पेटत चाललेलं आहे. असं असताना ह्या महाराष्ट्रातले जे दोन जे बंधू आहेत ठाकरे बंधू, ह्या ठाकरे बंधूंचीच गरज आहे असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे गजराजांना आम्ही विनंती केलेली आहे, नवस केलेला आहे की बाप्पा गणपती बाप्पा, हे जे Raj Thackeray, Uddhav Thackeray हे जे महाराष्ट्राचे जे दोन ब्रँड नेते आहेत ह्या दोघांना एकत्र करा आणि आमची जी महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचा जो आहे हा एकत्र ठेवण्याचा प्रयत्न हे जर दोघे आले तर होतील आणि आमचा बाप्पा गणपती बाप्पा हा आमचा नवस नक्कीच ऐकेल आणि पुढच्या वर्षी आम्ही या दोघांनाही ह्या मंडळासाठी आमंत्रित करू.